महागाईच्या काळात प्रत्येकाजवळ आरोग्य विमा असणं आवश्यक आहे, पण अजूनही आरोग्य विम्याची किंमत देशातल्या बहुसंख्य लोकांच्या आवाक्याबाहेर आहे. अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकांना मोफत आणि दर्जेदार आरोग्य सेवा देण्यासाठी 2018मध्ये मोदी सरकारने Ayushman Bharat योजनेची सुरुवात केली. याला प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे PMJAY असेही म्हणतात. ही जगातली सर्वात मोठ्या सरकारी आरोग्य विमा योजनांपैकी एक आहे. आयुष्मान योजनेत समाविष्ट असलेल्या लोकांना Ayushman Card मिळतं. मात्र याचा लाभ कोण घेऊ शकतो हे माहिती आहे का? तेच जाणून घेऊया आणि कोणाला याचा लाभ मिळू शकणार नाही ते सुद्धा जाणून घेऊया. या योजनेत 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत वैद्यकीय उपचार मिळू शकतात. सप्टेंबर 2024 मध्ये आयुष्मान योजनेत एक महत्त्वाचा बदल करण्यात आलाय. सरकारने 70 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं उत्पन्न काहीही असो या योजनेत समाविष्ट करण्याचा निर्णय घेतलाय. या नागरिकांना आयुष्मान वय वंदन कार्ड देण्यात येणार आहे. विशेषतः गरीब आणि गरजू लोकांना मोफत उपचार देण्यासाठी Ayushman Card सुरू करण्यात आलं. संघटित क्षेत्रात काम करणारे, आयकर भरणारे, ESIC लाभ घेणारे किंवा ज्यांचं वेतन PF साठी कापलं जातं त्यांना आयुष्मान कार्डचा लाभ मिळत नाही. सामाजिक, आर्थिक आणि जात जनगणनामध्ये लाभार्थी असलेलं कुटुंब प्रामुख्याने आयुष्मान कार्डासाठी पात्र असतं. ग्रामीण भागात कच्च्या घरात राहणारं कुटुंब, ज्या कुटुंबात 16 ते 59 वयोगटातला कोणीही प्रौढ पुरुष नाही, अनुसूचित जाती जमातीतलं कुटुंब आणि भूमिहीन कामगार आयुष्मान योजनेचा लाभ घेऊ शकतात. शहरी भागात राहणारे, कचरा वेचणारे, घरकाम करणारे, बांधकाम करणारे, रस्त्यावरचे विक्रेते यासारख्या व्यवसायांमध्ये सुद्धा गुंतलेली जी कुटुंब आहेत यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकतो. जर तुम्हालाही Ayushman Card बनवायचं असेल तर तुम्ही तुमची पात्रता ऑनलाईन तपासू शकता. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. त्यानंतर तुम्हाला तिथे Am I eligible या पर्यायावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला काही आवश्यक माहिती विचारली जाईल. ती भरल्यानंतर तुम्ही पात्र आहात की नाही हे समोर येईल. तर या सगळ्या स्टेप्स अनुक्रमानं फॉलो करा आणि तुमची एलिजिबिलिटी चेक करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली माझ्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.